राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक अमित सरैय्या यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. उल्हासनगरमधील देखील काही पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. अमित सरैय्या हे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या कट्टर समर्थकांपैकी एक मानले जातात. त्यामुळे आव्हाड यांच्यासाठी हा आणखी एक धक्का असल्याचं बोललं जात आहे. यापूर्वी कळवा परिसरातील मिलिंद पाटील यांच्यासह अनेक नगरसेवकांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केला होता. आता अमित सरैय्या यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यामुळे जितेंद्र आव्हाड यांना हा आणखी एक धक्का मानला जात आहे. काल आमदार श्री संजय केळकर तसंच आमदार निरंजन डावखरे, शहर अध्यक्ष श्री संदीप लेले आदींच्या उपस्थितीमध्ये काल हा प्रवेश संपन्न झाला. विशेष म्हणजे एकीकडे भारत राष्ट्रवादीचे नगरसेवक शिवसेनेमध्ये प्रवेश करत असताना वागळे इस्टेटमधील एका नगरसेवकाला आपल्याकडे खेचून आणण्यामध्ये भारतीय जनता पार्टीला यश आलं आहे. त्यामुळे एक प्रकारे भारतीय जनता पार्टीने शिंदे गटाला देखील शह दिल्याचं या संदर्भात बोललं जात आहे. असं जरी असलं तरी आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकांमध्ये भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना एकत्र लढणार का, हा प्रश्न देखील या निमित्ताने पुढे येत आहे.